बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलं देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं ओकाश अहंगभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यङ्पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातु धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके चूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमा वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාදපර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही अपनायको पक्षतंग वेदी तभो विहृती धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं लोके विज्जति विविधा पथु रत्नं धम्म समानं थी तस्मा सोधि अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतिविधोत्तमं संज्ञयो खलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथुः रथनं सङ्ग समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो हिणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म बुद्धं बुद्ध इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं पूजे इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया दोवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्री शासनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आम करा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र नधरी ताकरी कापलारी उरी रौद्र रूपा कोनथा कोणता जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळिला गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण संघासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत अधोगतीचे कारण दुष्कर्मे अन्न सेवन नवे आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यगणांसह राहत असे तो आणि त्याचे शिष्य मत्स्य मास खात नसत प्रतिवर्षी आपला आश्रम सोडून ते क्षार आणि आम्लपदार्थाच्या शोधार्थ खाली उतरत असत ज्या गावात ते उतरत तेथील रहिवाशी चार महिन्यापर्यंत मोठ्या सन्मानाने त्यांचे आदर आतिथ्य करीत असत एकदा भगवंतांनी त्या गावाला भेट दिली भगवंतांचे धम्मनिरूपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले त्या वर्षी आमगंध आणि शिष्यगण प्रतिवर्षीप्रमाणे त्या गावात आले तेव्हा ग्रामस्थांनी त्यांच्या संबंधी फारसा उत्साह दाखविला नाही भगवंत मासांच्या सेवनाचा निषेध करीत नाहीत हे ऐकून तो खिन्न झाला या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी श्रावस्ती येथे जेतवनात भगवंत राहत होते तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला जे बाजरी चांगुलाचे दाणे वाटाणे खाद्य पालेभाज्या आणि कंद कोणत्याही वैलीची फळे ही सुमार्गाने मिळून सेवन करतात ते आपल्या सुखासाठी असत्य भाषण करीत नाहीत परंतु तू तर लोक जे काही देतात असे चांगल्या प्रकारे शिजवलेले मसाला लावलेले स्वच्छ आणि उत्कृष्ट अन्न खातोस जो कोणी तांदूळाचे असले बनविलेले पदार्थ खातो पक्षाच्या मांस निश्चित अन्न खाताना मजवर आमगंध सेवनाचा आरोप येत नाही असे म्हणतोस मी तुला विचारतो याचा अर्थ काय ज्याला तू आमगंध म्हणतोस ते आहे तरी काय भगवंतांनी उत्तर दिले जीव हिंसा करणे तांडन, बंधन चोर्य कर्म, असत्य भाषण अफरातफर फसवणूक शुल्ल गोष्टींचे ज्ञान आणि वैभिचार ही आमगंध होत मास सेवन आमगंध नवे, या जगात जे पुरुष आपल्या सुख उपभोगात संयमरहित असतात ज्यांना मधुर वस्तूंचा लोभ असतो अपवित्र कार्याशी ज्यांचा संबंध असतो जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात ज्यांची वर्तवणूक समजायला कठीण असते ते आमगंध असतात मांससेवनाने त्यांना आमगंधांना दोष लागत नाही या जगात जे उद्धट कर्कश निंदाप्रिय विश्वासघातकीय निर्दय अतिशय अहंकारी व अनुदार असतात आणि दुसऱ्यांना काहीच देत नाहीत ते लोक आमगंध दोषांना युक्त होत मांस सयाने मनुष्य आमगंध दोषयुक्त होत नाही राग गर्व हटवधीपणा शत्रुत्व कपट द्वेष फुशारकी मारणे आत्यंतिक अहंकार पापी मनुष्याची संगत यांच्या योगाने मनुष्याला आमगंधाचा दोष जडतो माणसाशेयाने नवे, ज्यांची नीती वाईट जे घेतलेले कर्ज देण्याचे नाकारतात जे निंदा करीत असतात आपल्या व्यवहारात जे लुच्चेगिरी वागतात जे ढोंगीपणा करतात अशी दुष्टकृत्य करणारी नीच माणसे ही आमगंध दोषाने युक्त होत माणसाशयाने आमगंध दोष लागत नाही जी माणसे सजीव प्राण्याशी संयम राखून वागतात जे परधन हिरावून परपीडा करावयास सदैव सिद्ध असतात जे अनितिमान क्रूर कर्कश असतात आणि दुसऱ्याचा उपमर्द करण्याची ज्यांची वृत्ती असते ते सर्व आमगंध दोषयुक्त होत माणसाशयाने आमगंध दोष जडत नाही जे लोभाने अथवा शत्रुत्वाने सजीव प्राण्यावर छापा घालतात ते सदैव दुर्बुद्धीने प्रेरित झाल्यामुळे मरणोत्तर अंधारात सापडतात आणि नरकात कोसळतात ते आमगंधी होत माणसाशयाने आमगंधाचा दोष जडत नाही सेवनापासून परावृत्ती नग्नता शिरोमुंडन जटा सर्वांशी भस्माचरण मृगाजीन परिधान अहिताग्निवृत्त इत्यादी जगातील सर्व तपांचे आमरपदासाठी केलेले परिपालन आणि मंत्रोच्चार बलिदान नैमित्तिक यज्ञ यांपैकी कशानेही सदैव शंका घेणारा मनुष्य शुद्ध होऊ शकत नाही ज्याने आपली इंद्रिय जिंकली आहेत जो त्यांचा संयम करतो जो धर्मनिरत आहे सरळपणा मार्दव यात ज्याला आनंद वाटतो ज्याच्या ठिकाणी विषयासक्ती नाही ज्याने दुःख निरोध केला आहे तो सुज्ञ मनुष्य जे पाहतो किंवा ऐकतो त्यापैकी कशाच्याही आहारी जात नाही आमगंधाचा दोष दुष्कर्मामुळे जडतो मत्स्यमासनांच्या सेवाने नव्हे देह प्रक्षापण पुरेसे नाही एकदा भगवंत श्रावस्ती येथे राहत होते संडगाथ नावाचा ब्राह्मणी तेथे राहत होता तो स्नानवादी होता आणि जलप्रक्षापणाने स्वतःला शुद्ध करण्याच्या आचाराने तो अवलंब करीत असे रात्रंदिवस स्नान करणे हा त्याचा स्वभाव झाला होता एकदा महास्थवीर आनंद सकाळच्या प्रहरी चिवर परिधान करून भिक्षापात्र आणि एक चिवर घेऊन श्रावस्तीत भिक्षेसाठी निघाला श्रावस्तीत फिरून मिळालेले भिक्षा खाल्ल्यावर तो भगवंतांच्या बाजूला अभिवादन करून बसला आणि म्हणाला भगवान श्रावस्तीत संडगाथ नावाचा स्नानवादी ब्राह्मण असून स्नानाने स्वतःला शुद्ध बनवण्याचा कर्मात तो मग्न असतो रात्रंदिवस स्नानापलीकडे त्याला काही दिसत नाही भगवंतांनी करुणा करून त्या संडगात ब्राह्मणाची भेट घेतली तर बरे होईल भगवंतांनी आपल्या मौनाने त्याला संमती दर्शवली दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत चिवर परिधान करून व एक चिवर आणि भिक्षापात्र हाती घेऊन त्या ब्राह्मणाच्या घराकडे निघाले तेथे जाऊन ते आसनावर बसले ब्राह्मण भगवंतांजवळ आला त्याने त्यांचे स्वागत केले आणि कुशल प्रश्न झाल्यावर त्यांच्या बाजूला बसला तो स्नान प्रसन्न झाल्यावर भगवंतांनी त्याला विचारले ब्राह्मणा लोक म्हणतात तू स्नानवादी असून रात्रंदिवस स्नान, स्नान करून स्वतःला शुद्ध बनविण्याचा प्रयत्न करीत आहेस हे खरे आहे काय श्रमण गौतम हे सर्व खरे आहे मग हे ब्राह्मणा हे स्नान व्रत धरून तू काय मिळवणार आहेस गौतमा हे व्रत अशासाठी आहे दिवसा जे काही पाप मी करतो ते त्याच संध्याकाळी मी धुवून टाकतो अशा रीतीने माझ्या या स्नान व्रताने मी स्वतःला शुद्ध राखवण्याचा प्रयत्न करीत आहे भगवंत म्हणाले धर्म हा एक तडाग आहे तो स्वच्छ व निर्मळ आहे जे या तडागात निमजन करतात ते सर्व धर्मज्ञ आणि सर्वात शुद्ध होऊन पैलतीराला जातात यावर तो ब्राह्मण म्हणाला वा छान श्रमण गौतमा मला आपला शरणागत उपासक करा आजपासून मरेपर्यंत मी आपला आश्रय करणार पवित्र जीवन म्हणजे काय एकदा चारिका करीत असता आपल्याबरोबर असलेल्या भिक्खूंना उद्देशून भगवान बुद्ध खालील प्रवचन करत होते भिक्खूंनो पवित्र जीवन हे लोकांना फसवण्यासाठी त्यांची कृपा साधण्यासाठी काही लोभासाठी काही कीर्तीसाठी किंवा वादविवादाच्या जटिल प्रश्नातून सुटका करून घेण्यासाठी किंवा लोकांमध्ये आपले नाव व्हावे यासाठी जगायचे नसते भिक्खू हो शरीर आणि वाणी यांचे नियंत्रण करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे अशुद्ध आसक्ती आणि तृष्णा यापासून विमेचन करण्यासाठी हे पवित्र जीवन जगायचे असते बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात सबपाप स कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पीसुतवान् धम्मकायेन पशति सवे धम्मधरो होति यो यो धम्मनफमजति नति मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतु मे जयमङ्गलम् थि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन जय मङ्गलं नथि मे शरणं आयङ्गो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन जय मङ्गलं नथि में शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सज्जवज्